अशी सुरेख basundi, छान रंगाची, पण जास्त वेळ न घालवता जर आपल्याला करायची असेल तर त्याच्यासाठी काय युक्ती करायची ती मी सांगते. त्याच्या आधी थोडंसं फक्त गार्निशिंगसाठी मी हे पिस्ते घातलेले आहेत. तर आता ही basundi कशी मी झटपट केली ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सणासुदीचे दिवस चालू आहेत, आपण वेगवेगळी पक्वान्न करतो, तर त्याच्यामध्ये मी आज तुम्हाला अगदी झटपट basundi करून दाखवणार आहे. तर basundi करायचं म्हणजे भरपूर खटपट करावी लागते, खूप वेळ घालवावा लागतो, दूध आटवायला खूप वेळ लागतो. पण आज तसं न करता मी अगदी झटपट करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे काजू जे आहे ते मी गरम पाण्यामध्ये एक तासभर भिजवून घेतले होते. त्याच्यानंतर बदाम पण मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवले होते. त्याच्यानंतर जर सालं नाही निघाली तर एक एक दोन मिनिटं जरा उकळत्या पाण्यात ब्लांच केले की बदामाची सालं खूप पटपट निघून जातात. त्याच्यानंतर हा शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा नसेल तर दुधाची पावडर घेतली तरीसुद्धा चालेल, पण खव्याने एक चव पण छान येते आणि दाटपणा लवकर येतो. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पिस्ता फक्त सजावटीसाठी मी घेतलेला आहे, त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी मी तो वापरणार आहे. थोडीशी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे, जायफळाचा एक छोटा तुकडा घेतला आहे आणि हे जे केशर आहे तर ते केशर घेतलेलं आहे मी. तर दीड लिटर दूध मी आटवायला ठेवलेलं आहे. आता एरवी काय होतं, आपल्याला सतत ते दूध ढवळावं लागतं आणि खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. तर आज मी अगदी बारीक गॅसवर दूध ठेवलं आणि फक्त मधून मधून ढवळलं ते, त्याच्यामुळे ते दूध आपोआप आटत राहिलं. त्याच्यासाठी वेगळा वेळ आणि कष्ट मला घ्यावे लागले नाहीत. तर आता दूध उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी फक्त केशर घालते. केशर दुधामध्ये उकळत आहे तोपर्यंत हे बदाम, काजू आणि बदाम आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आधी मिक्सर असाच फिरवून घेते. त्याच्यानंतर जर बारीक झालं नाही, हे अगदी छान बारीक व्हायला पाहिजे, म्हणजे मग दुधाला छान दाटपणा लवकर येतो. जर बारीक झालं नाही तर जे दूध उकळायला ठेवलंय त्याच्यातलंच थोडंसं दूध घालायचं आणि परत मिक्सर फिरवून अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर त्याच्या आधी दूध न घालता मी मिक्सर फिरवून घेणार आहे. अजून बारीक पिसण्यासाठी, अजून वाटण्यासाठी मी थोडंसं दूध घालणार आहे गरम. दूध जर फार गरम असेल तर त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊ द्यायचं आणि मग मिक्सर परत फिरवायचा. हे बघा, आता छान अशी पेस्ट झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि थोडंसं समजा एखादे कण राहिले, थोडंसं तुकडं तरी काही हरकत नाही, छान लागतं ते सुद्धा. तर आता ही सगळी पेस्ट मी दुधामध्ये मिसळून घेणार आहे. तुम्ही खवा पण या स्टेजला घालू शकता. मी याच्यामध्येच खवासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेते, म्हणजे मग ते छान मिळून येतं सगळं. मस्त एकजीव झालेला आहे. तुम्ही आणलेला खवा जर कोरडा असेल तर तो खिशणीवर खिसून डायरेक्ट जरी उकळत्या दुधामध्ये घातला तरी चालेल. हा मऊ होता त्याच्यामुळे छान एकजीव झालाय. आता आपण हे दुधामध्ये मिसळूया.
दीड लिटर दूध होतं आणि साधारण एक तासभर मी असंच मंद गॅसवर उकळत ठेवलं होतं. आणि जरा जाड बुडाचं जर पातेलं घेतलं तर अगदी सतत फिरवायची हलवायची सुद्धा गरज नसते. सिम गॅसवर आपोआप दूध व्यवस्थित आटतं. आता हे भर दूध भरलेलं पातेलं होतं तर ते साधारण पाऊण झालेलं आहे. आता हे सगळं जेव्हा आपण मिश्रण याच्यामध्ये घालू तेव्हा त्याला छान दाटपणा येईल आणि चव पण खूप मस्त येते बासुंदीची. तुम्हाला किती दाट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही काजू आणि बदामाचं प्र-, प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर केशर मात्र थोडंसं तरी घाला, त्याच्याने चव खूप सुरेख येते, अगदी वास पण छान येतो, कलर पण अगदी नॅचरली खूप छान येतो. तर आता हे सगळे याच्यामध्ये घालून मी त्याच्यानंतर ढवळून तुम्हाला दाखवते. हे जेवढं मिक्सर फिरवायला मला जेवढा वेळ लागला तेवढाच वेळ मला फक्त बासुंदीसाठी द्यावा लागलेला आहे. बाकी सगळं मी बाकीचं काम करता करता एका बाजूला गॅसवर फक्त दूध आटत ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ही बासुंदी खूप लवकर होते. आणि मी जसं आधी सांगितलं तुम्हाला खवा वापरायचा नसेल तर तुम्ही दुधाची पावडर जरी वापरली तरी सुद्धा चालेल. तर मंडळी आहे की नाही अगदी झटपट बासुंदी. एकतर ते काजू बदाम घातल्यामुळे त्याला चव तर खूप सुरेख येते, त्याला टेक्स्चर पण खूप छान येतं. आणि कुणाकुणाला ना जो दूध खूप उकळल्यावर जो एक प्रकारचा दुधाला वास येतो तर तो आवडत नाही, तर तो वास याच्यामध्ये येत नाही. तो एवढा सुद्धा जरी अगदी आपल्याला वास नको असेल समजा, जर आपण मोठ्या गॅसवर जर भरभर हलवत जर आपण दूध उकळलं तर त्याला तेवढा सुद्धा वास येत नाही आणि रंग पण दुधाचा बदलत नाही. तुम्हाला तसं जर हवं असेल तर अगदी मोठा गॅस करायचा, मोठं पातेलं ठेवायचं किंवा कढई ठेवायची आणि सतत हलवत एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये एवढं दूध आटतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण याच्यामध्ये काजू आणि बदामाची पेस्ट घालतो तेव्हा अशी मस्त बासुंदी तयार होते. आता ह्या दुधाला अजून दाटपणा येईल, मी त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यावर. मी बऱ्याच वेळेला सांगते तसं, जे माझ्याकडे जी प्रोटीन पावडर करून ठेवलेली असते ती घालून सुद्धा बासुंदी खूप झटपट होते आणि त्याला तर बाहेरनं काहीच आणावं लागत नाही. त्याची लिंक मी तुम्हाला देईन. प्रोटीन पावडर नेहमी घरात ठेवावी, खूप गोड पदार्थांमध्ये उपयोगी पडते. झटपट कुठलेही गोड पदार्थ होतात, वड्या, लाडू वगैरे किंवा खीर, बासुंदी. तर पण आज मात्र मी काजू आणि बदाम मिक्सरमधनं काढून हे हा व्हिडिओ केलेला आहे. आता एक पाच मिनिटं आपल्याला छान उकळी येईपर्यंत हे सगळं शिजवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये साखर मिसळूया. एक पाच मिनिटं झालेली आहे, बासुंदीला थोडीशी उकळी आलेली आहे. हे बघा, अशी छान मस्त दाट झालेली आहे बासुंदी. तुम्हाला याच्यापेक्षाही दाट हवी असेल तर तुम्ही काजू बदामाचं प्रमाण वाढवा किंवा मग आधी अजून थोडंसं दूध जास्त आटवून घ्या, पण पुरीबरोबर खायला एवढी बासुंदी व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी एक अर्धी वाटी साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त साखर घालू शकता. त्यानंतर वेलदोड्याची पूड आहे, ती पण थोडीशी घालणार आहे. थोडंसं जायफळ मी नंतर गॅस बंद केल्यावर खिसून घालणार आहे, म्हणजे मग जायफळ वेलदोड्याची चव छान टिकून राहते, वास सुवास टिकून राहतो. तर आता ही जेव्हा साखर विरघळेल आणि एक उकळी येईल तेव्हा आपण बासुंदीचा गॅस बंद करूया. त्याच्यानंतर फक्त गार्निशिंग केली की आपली बासुंदी तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी झटपट बासुंदी करा आणि वेळ न घालवता त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.